पंढरपूर बार्शी रोडवरती दिनांक सत्तावीस जुलै रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास दोन कारची समोरासमोर धडक बसून भीषण अपघात घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूरला देवदर्शनासाठी लातूर येथून आलेले भाविक एम एच चौदा जी एन चोवीस अडोतीस या कारने देवदर्शन करून परत जात होते, तर सांगोला येथील काही जण एक विवाह सोहळा आटपून लखनौहून सांगोल्याकडे येत होते. दरम्यान दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पंढरपूर बार्शी रोडवर गणेश ढाब्यानजीक या दोन्ही कारची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात आठ जण जखमी झालेले असून तीन जण गंभीर जखमी झाले असल्याचे समजतंय. अपघातातील जखमींवर पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय व काहींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
अकलूजची गाडी पाचशे.